अवधूत चिंतन स्मरणम जय जय गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्तात्रय भगवान की जय. आज आपण गुरुचरित्राच्या चौथ्या दिवसाचा विचार करणार आहोत. पहिल्या 3 दिवसामध्ये क्रमाने आपण ज्या पद्धतीने पाहतो आहोत आणि आपण सगळेजण त्या दृष्टिकोनातून हे पारायण करताय हे बघून मला खूप आनंद होतो आहे आणि या दृष्टिकोनातून आजच्या चौथ्या दिवशीचं महत्त्व आपण आज जाणून घेणार आहोत. या चौथ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे हे किती महत्त्वाचं आहे या दृष्टिकोनातून जर विचार केला तर आपण पाहिलं की पहिल्या दिवशी शुचिर्भूततेच्या दृष्टीने, मंगलाचरणाच्या दृष्टीने भाग पाहिला. दुसऱ्या दिवशी आपल्या साधनेमध्ये, आपल्या पारायणामध्ये कुठल्या प्रकारचे प्रादुर्भाव किंवा अडथळ येऊ नये यासाठी कसा उपाय करावा ते पण आपण पाहिलं. तिसऱ्या दिवशी आपण बघितलं की ह्या दत्त शक्ती ऊर्जेचं जे प्राकट्य आपल्या शरीरामध्ये जे काही होते आहे आणि त्याच्याने आपल्याला जी काही एक दिव्य अनुभूती त्या ठिकाणी येणार आहे, तर त्या दृष्टिकोनातून आजचा चौथा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरतो. कारण एखादी ऊर्जा निर्माण होणे आणि ती आपल्या ठिकाणी त्याप्रमाणे स्थित राहणे या दृष्टिकोनातून हा चौथा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरतो. आजच्या दिवसाच्या आख्यानामध्ये जर आपण पाहिलं तर साधारण 30 ते 35 पर्यंतचे अध्याय आपल्याजवळ वाचनासाठी आहे. या अध्यायामध्ये जो पतिव्रतेचा काही शोक आहे त्याबद्दलचा विचार या ठिकाणी आलेला आहे. त्याच्यानंतर पतिव्रता त्याच्याबद्दलचं आख्यान आलेलं आहे, प्रेतसंजीवन आलेलं आहे, रुद्राक्ष महिमा सांगितली गेली आहे, रुद्रा अध्याय काय आहे त्याच्याबद्दलची विस्तृत माहिती आहे आणि सीमंतिनी आख्यान पण या ठिकाणी आलेलं आहे. एकंदरीत ह्या सगळ्यांचा जर महत्त्वाचा विचार आपल्या दृष्टीने जर आपण केला तर याच्यामध्ये आपण काय काय करायचं आहे त्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. जसं आपण पाहिलं की आपण जे आसन घालतो तर मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं की थोडी विभूती त्या ठिकाणी प्रोक्षण करून आपण आसन घाला. नंतर सांगितलं होतं गोमित्र शिंपडून हे करा. तर ह्या ज्या क्रमाने मी आसनाची पण सिद्धी त्या ठिकाणी सांगतो आहे त्याच क्रमाने आजचा जर आसनाचा चौथ्या दिवशीचा जर विचार केला तर आपण एक महत्त्वाची गोष्ट अशी करायची आहे की जर आपल्याजवळ एखादा रुद्राक्ष सुद्धा असेल पंचमुखी तर तो रुद्राक्ष आपण म्हणजे तिसऱ्या दिवसाच्या रात्री एखाद्या तांब्याच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घेऊन त्याच्यामध्ये हा रुद्राक्ष रात्रभर ठेवायचा आहे आणि चौथ्या दिवशी पारायणाला बसण्यापूर्वी आपण ज्या ठिकाणी बसतो, जिथे आसन घालतो त्या जागेवरती त्या भांड्यातलं जे पाणी आहे रुद्राक्ष काढून घ्यायचा आणि ते पाणी थोडंसं प्रोक्षण करायचं आहे, त्याच्यावर मग आपलं आसन घालायचं आहे. याच्याने एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या दिवशी आपण जर आपल्याजवळ आणखीन रुद्राक्ष उपलब्ध असतील तर एक रुद्राक्ष कंठापर्यंत, कंठाशी जुळेल असा धारण करायचा आहे. हृदयापर्यंत टेकेल इतक्या लांब धाग्यामध्ये एक रुद्राक्ष धारण करायचा आहे आणि इथे मनगटाच्या खाली ज्या आपल्या वात कफ पित्त नाडी जिथून चालतात या ठिकाणी सुद्धा त्याला स्पर्श होईल अशा पद्धतीचा एक रुद्राक्ष आपण धारण करायचा आहे. असं शक्य नसेल, रुद्राक्ष आपल्याजवळ नसतील, रुद्राक्षाची माळ असेल तर ती सुद्धा आपण आज घालू शकता. आजच्या दिवशी आपण आपल्या पारायणाच्या सोबत एखाद्या भस्माच्या डबीमध्ये एखादा स्वतंत्र रुद्राक्ष ठेवून बाजूला तो ठेवू शकता. आजच्या दिवशी आपल्या, जसं मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं की आपल्याजवळ तुळस असावी, नंतर औदुंबर सांगितला होता, तसं आजच्या या चौथ्या दिवशी आपल्याजवळ बेलाचा वृक्ष असणं हा फार महत्त्वाचा सिद्ध होणार आहे. म्हणून छोटासा बेलाचं झाड जर आपल्याला आपल्याजवळ ठेवता आलं कुंडीत एखाद्या पिशवीमध्ये तर ते पण फार उपयुक्त ठरेल. तसं नसेल तर बेलाचं पान त्या ठिकाणी तुम्ही वहा, त्या दृष्टीने तेही महत्त्वाचं ठरेल. किंवा बिल्व फल असेल तर ते सुद्धा आपण आपल्या त्या ठिकाणी ठेवू शकता. या संदर्भात जे जे काही आपल्याजवळ उपलब्धता असेल त्याप्रमाणे आपण या गोष्टीची निवड करावी, ती फार त्या दृष्टीने महत्त्वाची ठरणार आहे. आणि या बेलाच्या सानिध्यामध्ये आणि रुद्राक्ष धारण करून जर आपण या पद्धतीचं चौथ्या दिवशीचं पारायण करता तर ते अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आजच्या या अध्यायांचा विचार जर केला तर विशेष करून ज्या स्त्रिया आहेत, जसं त्याच्यामध्ये पतिव्रता धर्माचं सीमंतिनीचं आख्यान जे आलेलं आहे, या दृष्टिकोनातून कोणातून जर पाहिलं तर स्त्री संबंधित काही आजार असतील किंवा स्त्रीच्या संदर्भामध्ये तिच्या प्रगतीच्या दृष्टिकोनातून जे ज्या काही विचार असतील, घरामधला कलह असेल, पतीचं प्रेम असेल किंवा आणखीन ज्या ज्या काही गोष्टी स्त्री संबंधित ज्या असतील त्याच्यासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरतो. या दृष्टिकोनातून स्त्रियांनी या गोष्टीचा जर विचार केला तर मला वाटते की त्यांच्यासाठी सुद्धा ही उपयुक्तता सिद्ध होते. जर समजा अशी परिस्थिती असेल की स्त्री पारायण करत नाही आहे तर तिने जे घरात आपल्या पारायण चाललं आहे ते पारायण त्या ठिकाणी बसून या चौथ्या दिवशीचं जर ऐकलं किंवा त्या ठिकाणी त्या सानिध्यात त्या ठिकाणी त्या तितक्या वेळ जर त्या बसल्या तर तोही त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा एक ऊर्जा शक्ती देणारा हे ठरणार आहे, प्रयोग ठरणार आहे. आणि म्हणून त्यांनी शक्यतोपर्यंत आजच्या दिवशी तितकी वेळ काढून निश्चितच तितका वेळ त्या सानिध्यामध्ये आपण घालवा, आपल्याला त्याचा निश्चित फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आज या रुद्राक्षाच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत, तर रुद्राक्ष म्हटल्यानंतर आपल्याला शिव किंवा रुद्राक्षाचं जे आध्यात्मिक महत्त्व आहे ते आपल्याला माहिती आहे. पण जितका आध्यात्मिकदृष्ट्या रुद्राक्ष एका साधकामध्ये वैराग्याची निर्मिती असेल, ज्ञानाची प्राप्ती असेल, याच्यासाठी जितका महत्त्वाचा आहे तितकाच तो आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा महत्त्वाचा आहे. वेगवेगळे रुद्राक्ष आणि त्यांचे महत्त्व एक तो स्वतंत्र रुद्राक्षाचा विषय आहे. आपल्या याच्यामध्ये मी इतका सविस्तर त्याचं वर्णन करू शकत नाही, पण कधी प्रसंग येईल तर एखादा रुद्राक्षाच्या संदर्भात स्वतंत्र व्हिडिओ आपण बनवू आणि त्याच्या रुद्राक्षाच्या विषयीचा विचार करू. पण आज गुरुचरित्र पारायणाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर साधकाच्या दृष्टीने जर याच्याकडे पाहिलं तर रुद्र अधिक आक्ष म्हणजे रुद्र हे ज्ञान आहे आणि किंवा शिव आहे, आणि अक्ष म्हणजे डोळा, त्याचा जो डोळा आहे हा असा म्हटला गेलेला आहे. आणि हा जो नेत्र जर कुठे असेल तर आपलं आज्ञाचक्र भ्रुकुटी स्थान हेच खऱ्या अर्थाने रुद्राक्षाचं खरं मूळ स्थान आहे एका साधकाच्या दृष्टीने. म्हणून ही गोष्ट जी ऊर्जेच्या दृष्टीने जर विचारात घेतली तर या आज्ञाचक्राच्या ठिकाणी आज खूप मोठी ऊर्जा आपल्याला या चौथ्या दिवसाच्या याच्यातून प्राप्त होणार आहे. तुम्ही सीमंतिनीचं आख्यान जर पाहिलं तर त्याच्यामध्ये जी काही गोष्ट पुराणाच्या रूपाने आलेली आहे की तिचा पती पाण्यामध्ये गेला, तो नागलोकामध्ये गेला, त्याला तिथे अमृत मिळालं, त्याच्यानंतर तो परत आला, तिचा पती तिला परत मिळाला, या सगळ्या पुराण कथाला किंवा त्या गुरुचरित्रातल्या कथेला जर आपण नीट पाहिलं तर आपल्या लक्षात येते की हे व्रत किती महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये सोमवारच्या व्रताचं विशेष करून महत्त्व आलेलं आहे आणि सोमवार हा शिवाचाच वार असल्या कारणामुळे त्याला आणखीनच सगळेजण फार महत्त्व देतात किंवा सोमवाराचं व्रत करणारे सुद्धा अनेक लोक आपल्या शिवभक्तांमध्ये आहे जे श्रद्धेने सोमवाराचं व्रत करत असतात. आता सोमवार म्हटल्यानंतर याचा संबंध सरळ चंद्राशी त्या ठिकाणी येत असतो आणि म्हणून चंद्र हा मनाचा कारक असल्या कारणामुळे मनाच्या ठिकाणी येणाऱ्या ज्या ज्या काही म्हणजे मनाचं आरोग्य जे आहे आणि शरीराचं जे आरोग्य आहे या दोघांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि साधकाच्या दृष्टीने ज्ञानाच्या विषयी म्हणजे बौद्धिक या दृष्टिकोनातून सुद्धा या सगळ्यांचा समावेश या ठिकाणी त्या साधला गेलेला आहे. आणि म्हणून रुद्राक्ष धारण करणे, रुद्राक्षाचा त्या पद्धतीने अर्थ करून घेणे हा आपल्यासाठी महत्त्वाचा ठरतो. म्हणून या आजच्या चौथ्या दिवशी आपण ह्या पद्धतीने जर विचार केला तर आपल्याला निश्चितच खूप मोठा लाभ होईल. मी आपल्या मांडणीच्या याच्यामध्ये जे बेलाच्या झाडाचं हे सांगितलं ते महत्त्व याच्यासाठी आहे की शिवाच्या दृष्टिकोनातून शिवतत्वाची जी काही विशेष ऊर्जा आहे जी ग्रहण करण्याची आणि आपल्यामध्ये स्टोअर म्हणजे संग्रहित ठेवण्याची क्षमता ही बेलामध्ये असल्या कारणामुळे तुम्ही पाहाल की बेलाचा उपयोग साधारणपणे शीत आपल्या याच्यामध्ये थंडता निर्माण होण्यासाठी, अर्थातच सात्विकतेचा प्रादुर्भाव किंवा सात्विकता गुण वाढावा याच्यासाठी या दृष्टिकोनातून उपयोगात आणला जातो. बेल हा तसा आयुर्वेदाच्या दृष्टीने जितका महत्त्वाचा आहे तितका साधकाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचा आहे. आपण शिवलीलामृत असेल, शिवपुराण असेल, याच्यामध्ये बेलाचं खूप महत्त्व आपण ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. आणि हा असा तीन याचा रजतम सत्व या तिघांचं शमन करणारा आणि साधकाला स्थिरता देणारा असा हा वृक्ष असल्या कारणामुळे आजच्या दिवशी तुमच्याजवळ जर बेलाचं झाड असेल बाजूला प्रांगणामध्ये कुठे आणि ते आपण घरामध्ये ठेवू शकत नसाल, पण पारायणाच्या आधी जर अशा बेलाच्या झाडाला तुम्ही प्रदक्षिणा करून नंतर पारायणाला बसताय तर ते पण खूप उपयुक्त सिद्ध होऊ शकते. आपल्याजवळ ज्या समिधाच्या रूपाने मी संग्रहित सांगितल्या होत्या, ज्याच्यामध्ये पळस आहे, खैर आहे, अघरडा आहे, रुई आहे, ह्या सगळ्या ज्या काही समिधांचं मी वर्णन केलं होतं त्याच्यामध्ये आपल्याजवळ असलेला जो अघरडा आहे तो जर या ठिकाणी आपण जर असेल उपलब्ध आणि तो जर तुम्हाला तिथे ठेवता येत असेल त्याच्यातून स्वतंत्र वेगळा काढून तर तोही सुद्धा तुम्ही उपयोगामध्ये घेऊ शकता. अन्यथा तसं नसेल तर मी वेगवेगळे पर्याय तुम्हाला त्या दृष्टिकोनातून सांगितलेले आहे. याच्यातून आपली आसनसिद्धी आणि याच्या माध्यमातून रुद्राध्याय हा जो काही एक प्रकारचा जो काही मंत्र आहे जे अनुष्ठान त्या ठिकाणी केलं जाते, ज्याचं वर्णन पहा कोकट मर्कटाच्या रूपाने सुद्धा आलेलं आहे की एक रुद्राक्ष जर गळ्यात धारण केला तर काय होऊ शकते. पराशर ऋषींनी याच्याबद्दलची जी माहिती सांगितली की त्याचा अनुष्ठान केल्याच्या नंतर कसं गंडांतर टळलं आणि कशी पुन्हा संजीवता येऊ शकते असं सुंदर वर्णन गुरुचरित्रामध्ये सुद्धा आलेलं आहे. तर या दृष्टिकोनातून सगळ्या पुराण कथेंचा एकंदरीत विचार करून जर आपण आजच्या दिवशीचा जर एक भाग पाहिला तर याच्यातून एकच गोष्ट महत्त्वाची सिद्ध होते की तिसऱ्या दिवसाचं अनुष्ठान करून जे आपल्या आतमध्ये उदित झालेलं दत्त तत्व आहे ते आपल्यामध्ये टिकून राहावं आणि त्या ऊर्जेच्या माध्यमातून आपल्या प्रापंचिक असो का पारमार्थिक असो या सगळ्या गोष्टींचं निराकरण, जसं पैसा खिच्यामध्ये आला की जसं आपोआपच सगळ्या अडचणीचा मार्ग निघत चालला जातो तसं शक्ती तुमच्याजवळ जर संग्रहित असेल तर त्या शक्तीच्या माध्यमातून कार्य आपोआपच त्या ठिकाणी होत असते. आणि म्हणून आजचा दिवस ह्या त्या शक्ती संचयाचा आणि आपल्या ठिकाणी त्या ऊर्जा ज्या निर्माण होतात आहे त्या स्थित ठेवण्याचा या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा दिवस असून साधकाने त्या दृष्टीने त्याचा विचार करावा आणि ती धारणा आपल्या ठिकाणी रुद्राक्षाची करावी. अशा पद्धतीने जर आपण आज जात असाल तर निश्चितच आपल्यावरती दत्ताची विशेष निस्सीम कृपा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, यात मला तीळमात्र संशय नाही. अशी कृपा, अशी ऊर्जा आपल्याला प्राप्त व्हावी अशी दत्तप्रभूच्या चरणी प्रार्थना करून इथे थांबतो. अवधूत चिंतन स्मरणम जय जय गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्तात्रय भगवान की जय. जय श्रीनाथ.